तुकोबाराय तुम्ही असं म्हणताय की हीच भक्ती आवडते, हेची चकाराने ज्यावेळी सांगितलं जातं त्यावेळी ठामपणा असतो, बरोबर? असंच असंच म्हटलं की हा ठामपणा झाला. हीच भक्ती आवडते किंवा हेची भक्ती आवडते याचा अर्थ तुम्हाला अनुभव आहे, मान्य केलं. अनुभव आलिया अंगा ते या जगा देत असे, हे आम्हाला मान्य. पण देवाने आजे दुजेपणा करावा, देवाने एकाला जवळ करावं दुसऱ्याला लांब करावं, त्याला देव तुम्ही म्हणाल का? बोला दिलीप दादा. देवाने फक्त महाराज लोक जवळ केली आणि तुमच्यासारखे सप्ताह भरून देणारे लांब केली, तर हे याला देव म्हणायचं का? तुम्ही देव म्हणाल का त्याला? राक्षसांना मारायचं आणि जे भजन करतात त्यांना जवळ करायचं. जो भेद करतो त्याला शास्त्रामध्ये वैषम्य नावाचा दोष आहे, नैर्गुण्य नावाचा दोष आहे. विषमता ज्या अर्थी त्याच्याकडे त्या अर्थी त्याला देव म्हणता येणार नाही. विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
वैषम्य नावाचा दोष मी सांगत होतो. काहींना जवळ करणं आणि काहींना दूर करणं हे काही देवाचं लक्षण नाही. विषमता ज्याच्यामध्ये, आणि जर विषमता असेल तर तुकोबारायांचा जो गाथेतला पहिला अभंग आहे तो चुकीचा ठरेल. कोणता अभंग आहे? समचरण दृष्टी विटेवरी साजवी तेथे माझे हरी वृत्ती राहो. नाही का? त्याची दृष्टी काय आहे तर समचरण. म्हणून विठोबाला जर तुम्ही पाहिलं, पंढरपूरला बसलेला विठोबा पाहिलाय का तुम्ही? पंढरपूरचा बसलेला विठोबा पाहिलाय का? गेलते का पंढरपूरला? जाऊ का मी घरी आता? गेले होते का पंढरपुराला? माझं माहेर पंढरी अन हो, ऐकलंय का? त्याच्यामध्ये भाव असतो म्हणा. माझं माहेर पंढरी हो, शब्द जरी बदलतात माऊल्या पण त्याच्यामध्ये प्रेम असत. हाय भिवरेच्या तिरी, आहे भिवरेच्या तिरी, माझे माहेर पंढरी. तीच चाल बर का महाराज, तीच चाल, पण म्हणण्यामध्ये जर भाव नसेल तर ते अजिबात भावत नाही. आता हीच चाल मी तुम्हाला दोन पद्धतीने म्हणून दाखवतो. माझ माहेर पंढरी हो, माझ माहेर पंढरी. त्या विठोबाला वाटत असेल की राहू का नको माहेर.
माझे माहेर पंढरी, हो माझे माहेर पंढरी. हे रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, तो हा विठ्ठल बरवा. हो तो हा विठ्ठल बरवा. थोडासा भाव त्याच्यामध्ये पाहिजे. पंढरपूरचा विठ्ठल तुम्ही पाहिलेला आहे, तो विठ्ठल बसलेला आहे अठ्ठावीस युगापासून, बरोबर ना? उभा आहे म्हणजे तुम्ही जागे आहात. हा, विठ्ठल कमरेवरती हात देऊन उभा आहे, त्यांनी कृष्णासारखं काही टंगडं मोडलेलं नाही. जो उभा आहे तो पायात अंतर आहे त्याच्या समान. पट्टी नेऊन तुम्हाला जर कुठं बसेल असेल तर मोजून पाहायचं, त्या मूर्तीमध्ये समान अंतर भरेल, अंतर भरेल समान. कटेवर हात दिलेले ते समान, जे समोर पाहिलेले ते समान. आपल्यासारखं नाही पेढ्याकडे बघायचं आणि जिलबी घ्यायची, हम्म? बघायचं पेढ्याचं बॉक्स आणि ओढायची जिलेबी, असं नाही. समान दृष्टी, सगळ्यांकडे समतेने जर बघणारा जर विठ्ठल आहे, भगवान परमात्मा जर आहे, तर हे असं कसं? बरं, हे मी सांगत नाही, तुकोबाराय म्हणतात. काय? भक्ता राखे पायापासी. आता तर परफेक्ट झालं की भक्ताला जवळ करतो आणि दुर्जनाचा काटा काढतो. हे कसं काय? चला आता मी जास्त विषयांतर करत नाही, पण भगवंताचा स्वभाव असा आहे की काही वेळा भगवंताने केलेली कृती बघायची असते आणि काही वेळा भगवंताने केलेल्या कृतीचा परिणाम बघायचा असतो. काय परिणाम बघायचा असतो? तुम्ही सगळे रामायण ऐकलेली मंडळी आहात, एक तुम्हाला पटण्यासाठी, भगवंताने राक्षस जरी मारली तरी तितकीच जवळ, भगवंताने भक्तांना जवळ केली तरी ते तितके जवळ, दोघांना सारखीच गती. तुझे औदार्य जाणो स्वतंत्र, देता न म्हणसी पात्र अपात्र. एवढी उदारता आहे तुझ्याकडं, वैऱ्याला सुद्धा मोक्ष देणारा तो आहे. सनकादिकांचे माने सायुज्य सौरसू दिधला पुतणे विषाचे स्तनपाणी मारू आली. स्तनामध्ये विष भरून आली तरी सुद्धा तो त्या तिला जी सनकादिकांना गती दिली तीच गती पुतणेला दिली. याच्या पाठीमागची पूर्वपीठिका पाहिली पाहिजे. म्हणून भगवंताची कृती न बघता भगवंताच्या कृतीचा परिणाम पाहायचा असतो. ज्यावेळी वामन अवतारामध्ये बटू वेशामध्ये भगवंत कोणाकडे गेले होते?
कोण राजा होता त्यावेळी? बळी राजा. आता मला सांगा, तिथं बटूजी ज्यावेळी गेले त्यावेळी भिक्षा मागण्यासाठी गेले, त्रिपाद भूमीचं दान त्यांनी मागितलं, पण तिथं त्या बलीची कन्या होती रत्नमाला तिचं नाव. आणि त्या रत्नमालेने जसं बटू वामनाला पाहिलं, एवढं सौंदर्य पाहिलं, तर ती असं काही म्हणली नाही, हो गया है प्यार, याची आई किती सुंदर असेल हा असा आहे. तर तिच्या डोक्यात विचार काय आला की हे इतकं सुंदर आहे तर आई कशी असेल. तिने विचार कुठे केला आणि आपण विचार कुठे करतो, हा फरक आहे. आणि गंमत अशी झाली, आई किती सुंदर असेल आणि मलाच जर असा मुलगा जर मिळाला. वास्तविक ही कुमार अवस्थेत आलेली आहे, युवक अवस्थेत आलेली आहे. आणि असं म्हटल्याच्या बरोबर तिला पान्हा फुटला. लग्न झालेलं नाही, पण वात्सल्य भाव जागृत झाला आणि तो पान्हा फुटला. आता करायचं काय? भगवंताने पाहिलं आणि भगवंताने आश्वासन दिलं की काही हरकत नाही, एका जन्मामध्ये मी तुझं स्तनपान करेल आणि तुला मुक्ती देईल, हरकत नाही, तुला आता जरी पान्हा फुटला असेल. म्हणजे त्यावेळी राक्षस सुद्धा काळजी करायची की आपलं कुळ भ्रष्ट होईल, म्हणून रत्नमालेने कुणालाही सांगितलं नाही, कोणाला तिला ती काळजीत पडली, तिने लग्नही केलं नाही. पण ती परिणाम असा झाला की एका कल्पामध्ये ती पुतणा म्हणून जन्माला आली आणि म्हणून भगवंताने तिचं स्तनपान केलं आणि तिला सुद्धा मुक्ती दिली, ती सायुज्य मुक्ती दिली. म्हणून विठ्ठल भगवान किंवा भगवंताची आवड निवड पाहत असताना आपण परिणामाचा विचार करायचा असतो. हे आवडत नाही ते आवडत नाही असं म्हणण्यापेक्षा रामायणामधले हे एक उदाहरण झालं. रामायणामध्ये युद्ध झालं, रावणाच्या बाजूचे मेले, रामाच्या बाजूचेही वानर मेले. पण गंमत अशी झाली, युद्ध संपल्याच्या नंतर युद्ध संपल्याच्या नंतर महाराज इंद्राला बोलवलं, अमृत शिंपून सगळे वानर सेना जिवंत केली. सगळ्यांवरती अमृत शिंपडलं आणि वानर सगळे जिवंत केले. वानर जिवंत झाले आणि लक्ष्मण भैया म्हटले, तुम्हाला तुमच्यामध्ये भेद आहे, राक्षसांना कोणी घडवले म्हणले, तुम्हीच ना, सगळे जग बनवायला तुम्हीच, आणि भेद त्यांच्यासोबत करता. म्हणले मी त्यांना उठवू शकत नाही. म्हणले का? म्हणले त्यांना उठवलं की पुन्हा युद्ध करावं लागेल, तेच करत बसू का? आणि बरोबर आहे त्यांचं. वानर सेना अमृताने उठली पण त्यांना उठवलं नाही. मग प्रभू रामचंद्र सांगतात, हे बघ माझा स्वभाव कसा आहे माहितीये का, एक तू बघ, मी ज्याला मारलं त्याचंही कल्याण आहे, अर्थात त्यालाही मुक्ती आहे, आणि जे मला आठवून मेलेत ते सुद्धा मुक्त आहेत. म्हणून बघ लक्ष्मणाला सांगतात प्रभू रामचंद्रजी, काय सांगतात की यांना हे माझ्यासोबत युद्ध करत होते ना ज्यावेळी, त्यावेळी युद्ध करताना समोरासमोर तोंड असतं का पाठ एकमेकांकडे असते, कसं असतं?
युद्ध करताना की असं असतं आक्रमण, त्यांची पाठ इकडं आपली तिकडं, असं नसतं ना, समोरासमोर, बरोबर. अर्थातच रामप्रभू ज्या बाजूला उभे आहेत त्याच्या विरुद्ध बाजूला राक्षस असतील, मग रामाचं तोंड कुणाच्या समोर होईल? राक्षसाच्या समोर. आणि राक्षसांचं तोंड कुणाच्या समोर होईल? हा, रामाच्या समोर. मग ते ज्यावेळी रामाच्या बाजूच्या लोकांनी मारलं त्यावेळी बाण लागला, पण ते पाहत कोणाला मेले? रामाला पाहत मेले. आणि मृत्यूच्या समयी अख्खं आयुष्य वेचलं तरी मुखाला नाम येत नाही. अख्खं आयुष्य गेलं तरी म्हणतात हाय कर माळ घातलेली गडीत असे, माळ घातलेले गडीत शेवटी वासना सोडत नाहीत. यम यम वापी स्मरण भावम त्यजत्यंते कलेवरम तम तमय वैती कौंतेय तदा तद्भाव भावितः. आठवा अध्याय. तुम्ही जन्म मृत्यूच्या समयी जी वासना तुमची असते तसा जन्म मिळतो. आयुष्यभर चिंतन करूनही भगवंत मुखाला येत नाही. भगवंत जर मुखाला आला तर तुम्हाला निश्चित सद्गती आहे, पण तुम्ही मरताना प्रभू रामचंद्राला पाहून गेले याचा अर्थ त्यांना मुक्ती मिळालेली, सद्गती मिळालेली आहे. म्हणून भगवंत हा आवड निवड करत नाही, त्याचा ज्या कृतीचा परिणाम आहे तो समान आहे. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. मग तुकोबाराय ही जर माया कमी केली संसार आमचा आपोआप कमी होणार. मग राहायचं कसं माणसाने? राहायचं कसं महाराज?
ठेविले आनंदे तैसे राहावे, ठेविले आनंदे तैसे राहावे, ठेविले आनंदे तैसे राहावे, ठेविले आनंदे तैसे राहावे. ठेविले आनंद तैसे राहावे, ठेविले आनंद तैसे राहावे, ठेविले आनंद तैसे राहावे, ठेविले आनंद तैसे राहावे.
हो. कसं राहायचं? ठेविले अनंते तैसेची राहावे. आणि हे राहत असताना कुरकुर नाही करायची. असंच पाहिजे होतं, शेजारच्याचा बंगलाच मोठा झाला, माझं अजून तिथंच आहे. कुरकुर करायची नाही. चित्ती असू द्यावे समाधान, अजिबात कुरकुर करायची नाही. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा विठोबा रखुमाई, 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 ठोपा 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 ठोपा. हेचि थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावी माया संसाराची. ठेविली अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. वाहिल्या उद्वेग दुःखची केवळ, भोगणे ते फळ संचिताचे. व्यर्थची चिंता करायची नाही, कारण की जे काही भेटतंय ते स्वकर्माने भेटतंय. या जन्मी नाही पण पूर्वजन्मी का होईना तुम्ही जो जे कर्म केलेला आहे तो भोग तुम्ही आता भोगताय. प्रारब्ध म्हणजे काही वेगळं नाही. प्रारब्ध म्हणजे तुम्ही पूर्वजन्मी केलेलं काहीतरी चांगलं काम आहे, काही वाईट काम आहे. म्हणजे वाईट असेल दुःखाच्या रूपाने तुम्हाला भोगायला मिळेल, चांगलं असेल तर सुखाच्या रूपाने भोगायला मिळेल. संचित, क्रियमान आणि प्रारब्ध असे तीन प्रकार आहेत. तर संचितामध्ये जन्मोजन्मीचं जे भांडवल आहे, जसं बँकेमध्ये पैसे साठले की टाकतो, तसं पापही असेल पुण्यही असेल संचित नावाच्या बँकेत जाऊन जमा होतं. आणि त्या संचित नावाच्या बँकेमध्ये जमा झाल्याच्या नंतर जे क्रियमान जे आहे हे काय करत राहतो? कमवत राहतो पाप पुण्य. क्रियमान म्हणजे आत्ता जे काय करतोय. म्हणून आपल्याला परमार्थ करणं हे अतिशय गरजेचं असतं आणि मग ते प्रारब्ध रूपाने आपण भोगत असतो. म्हणून वाहिल्या उद्वेग दुःखची केवळ, भोगणे ते फळ संचिताचे, तुका म्हणे घालू तयावरी भार, वाहू हा संसार देवा पायी. संसार सुद्धा देवाला व्हायचा, वाईट असो चांगला असो देवा तू बघून घे. याचाच अर्थ संसारावरचं प्रेम कमी करायचं, संसारात गुंतून राहायचं नाही, फक्त संसारात राहायचं नाही का? संसारात राहायचं, गुंतायचं नाही. काय काय बादर, एकच मिनिट घेतो. एवढा प्रपंच करतात. जुन्या काळात एक गुरुजी होते बघा, गुरुजींनी पोराला, दोन पोरं होती, त्यांना शिकवलं, चांगलं शिकायचंय म्हणले, पण काटकसर करायला शिका, माझ्यानंतर तुम्हाला जमेल का? दोघ जण पैलवान होते, एकाच लंगोटीवर आले शेवटी. गुरुजी असे चेंगट होते, एवढे संसारिक होते, एकच लंगोट. म्हटले आता गुरुजी म्हटले आता बरेच दिवस वापरली, आता ती लंगोट आमची फाटून गेली म्हटले. म्हटले अरे फाटून गेली का, हरकत नाही म्हटले, मी तुम्हाला कधी शहराच्या ठिकाणी गेलो की लंगोट घेऊन येतो. म्हटले हरकत नाही गुरुजी, तोपर्यंत म्हटले हीच वापरा. म्हटले हरकत नाही. गुरुजी एक दिवस शहरामध्ये गेले, दोघांना दोन लंगोट घेऊन आले आणि ते लंगोट घेऊन आल्याच्या नंतर गुरुजी गुरुजींनी त्या लंगोट दिल्या, त्यांनी नवीन लंगोट घातली. जुन्या लंगोट कुठे आहेत रे? म्हणले टाकून दिल्या गुरुजी. म्हणले कळत नाही तुम्हाला संसार काय असतो, तुम्हाला कळतं का रे? हा, त्या लंगोट घेऊन या, कुठे टाकलेत? म्हणले उकिरड्यावर टाकलेत. म्हणले आता खराब झाले असतील गुरुजी. अरे घेऊन या म्हटल्यावर घेऊन आले ते. म्हणले आता गुरुजी काय करायचं? अरे म्हणले कळतं का तुम्हाला, कंदिलाच्या काचा पुसायला होतील. त्यावेळी कंदील असायचा, हं, ते काजळी पकडायचा आणि जास्त काजळी म्हटलं का ते अंधारात दिसायचं नाही, मग ते कंदिलाच्या काचा पुसायला होतील. बऱ्याच दिवस काचा पुसल्या. काचा पुसून झाल्यावर म्हटलं गुरुजी आता नुसती काजळी राहिली, त्या लंगोटमध्ये काही अर्थ नाही, पूर्ण काळ्या झाल्यात. मग म्हटले आता काय करायचं? म्हणले काय करायचं म्हणजे काय, कुठे त्या लंगोट? म्हटले टाकून दिल्या. नाही टाकून द्यायच्या नाही म्हटले, घेऊन या. म्हटले आता गुरुजी काय त्याचा उपयोग काय? म्हटले हरकत नाही, ज्यावेळी आपल्याला महत्वाच्या वेळी चिमणी विजते त्यावेळी त्याला पेटून द्या. बरं पेटून देऊ म्हटले. पेटून दिल्यावर म्हण झालं असेल काय एक अर्धा मिनिट त्यांना प्रकाश जळाले असतील त्या लंगोट. आता जळाल्यावर सोडावं की नाही संसार? आता जळाल्यावर काय राहतं का मला सांगा? जळाल्यावर संपलंच ना. त्यांनी उचलली ती राख आणि सुपली नव्हती त्यावेळी, एखाद्या प्लेटमध्ये एखाद्या कागदात त्यांनी थंड झाल्यावर आपली टाकून द्यायला टाकून दिली द्यायला चालले. आणि गुरुजींनी पाहिलं, म्हणले ए थांबा कुठं चालले? त्या लंगोटीला माझे पंचवीस रुपये गेलेले आहेत. अरे दाद्या जळाली सोड ना, आता राख झाली ना.
हा, राख झाल्यावर काहीच राहत नाही, अस्तित्व संपलं. नाही म्हणले, अरे तुम्ही पैलवान झाले म्हणले, पण तुम्ही डोक्यात कमीच राहिले. ह्याला परपंच म्हणत नाही, त्याला संसार म्हणत नाही. म्हणले आता राखीचं काय? अरे इकडे आणा, आपण जेवल्यावर भांडे घासायला होईन ती राख. काय म्हणले? राख भांडे घासायला होईन. म्हणले ठीक आहे. भांडे घासून घासून ती शेवटी संपली. शेवटी एकदा ते भांडे घासल्यावर ते घमेल्यात पाणी साठायचं, ते पाणी टाकून द्यायला लागले. म्हणले अरे कळतं का तुम्हाला पंचवीस रुपये लंगोटीला दिलेत. अरे राखही झाली, हा भांडे घासायलाही त्या राखेचा उपयोग केला, अजून काय राहिलं म्हणे. म्हणले टाकून देऊ नका, आपल्याकडे मोगऱ्याचं झाड आहे, त्याला पाणी घाला आणि त्याच्यात खत पण होईन ते राखेचं, त्यांनी झाडं चांगली येतात, तुम्हाला माहिती आहे का? म्हणले हो. त्याला रोज थोडं थोडं पाणी घालायला लागलं. मग म्हणले आता झालं, संपलं बाबा एकदाच, बरं झालं. पुन्हा त्या मोगऱ्याला फुलं आली. फुलं आल्यावर एक एका पैलवानाने तोडून घेतलं. म्हणले वास घेऊ नको, त्याची वेणी बनव. म्हणले वा वेणी बनवायला हा फुलं भरपूर आलेले आहेत. म्हणले तीन हार झालेत गुरुजी. म्हणले चला शाळेच्या तिथं कॉर्नरला उभा राहा. हा, आणि तीन वेण्या बनवलेल्या होत्या, दहा दहा रुपयाला एक एक गेली. गडीने आणले होते पंचवीस रुपयाचे लंगोट, पण वसूल तीस केले. नाही, लंगोट जळाली तरी सोडली नाही. ही अशी संसार करणारी माणसं. संसारात राहायचं पण संसारात गुंतायचं नाही, प्रेम भगवंतावरती लावायचं.